जनावरांचा गोठा बांधताना उंचीवरचं कठीण आणि सपाट जागेची निवड करावी. यामुळे गोठ्यातलं मलमूत्र, सांडपाणी यांची योग्य विल्हेवाट लावणं सोयीचं जाईल. गोठ्यात चाऱ्यासाठी योग्य गव्हाण आणि प्रत्येक जनावराला हालचालीसाठी पुरेशी जागा मिळेल याची विशेष काळजी घ्यावी. गोठ्याचं छत योग्य उंचीवर आणि न गळणार असावं. गोठ्यात भरपूर सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहील अशी व्यवस्था असावी. जमिनीस गव्हाणीकडून उतार दिलेला असावा. जनावरांना योग्य पद्धतीनं चारा खाता येईल अशा पद्धतीनं गव्हाण बांधावी. गव्हाणीचा पृष्ठभाग हा गुळगुळीत आणि काठ गोलाकार असावा. गोठा हवेशीर राहील या पद्धतीनं भिंतीचं बांधकाम करावं. गोठ्यातली छत कठीण, टिकाऊ असावी. जनावरांना ताजा, स्वच्छ आणि निर्जंतुक पाणी कायम उपलब्ध राहण्यासाठी हौद किंवा टाकी बांधून द्यावी. आता बघूयात गोठा बांधण्याच्या पद्धती. यात दोन पद्धती येतात. शेपटी पुढे शेपटी पद्धत. या पद्धतीमध्ये जनावरांना धुण्यासाठी आणि दूध काढण्यासाठी दोन ओळींमध्ये जागा जास्त उपयोगी पडते. जनावरांचं तोंड बाहेरच्या बाजूस असल्यानं संसर्गजन्य रोग होण्याची शक्यता कमी असते. तसंच बाहेरच्या बाजूनं ताजी हवा मिळते. जनावरांवर देखरेख करणं सोपं जातं. माजावरचं जनावर सहज ओळखता येतं. तोंडाकडे तोंड पद्धत. या पद्धतीत तोंडाकडे तोंड करून बांधलेल्या जनावरांचं योग्य पद्धतीनं निरीक्षण करता येतं. गोठ्याच्या बाहेरील बाजूस शेणावर सूर्यप्रकाश पडल्यानं रोगाच्या प्रसारास काही प्रमाणात अटकाव घालता येतो. जनावरांना चारा टाकणं सोपं जातं. सध्या मुक्त संचार गोठ्याची संकल्पना ही विस्तारतीये आणि मुक्त संचार गोठ्यात जनावरांच्या दूध उत्पादनातही वाढ दिसून आली आहे. जनावरांचा गोठा हवेशीर, खाचखळगे नसलेला, सूर्यप्रकाश आत येणार असावा. गोठा उन्हाळ्यात कमी तापणारा तसंच सभोवताली झाडांची सावली असलेला असावा. उपलब्ध साहित्य वापरून कमी पैशात चांगला गोठा बांधणारा पशुपालक हुशार असतो. तुमच्या जनावरांचा गोठा कसा आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या अपडेटसाठी भेट द्या agrowon डॉट कॉमवर.